हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी. तर ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या गणेश चतुर्थीच्या दिवशी सर्वांच्याच घरी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होत असतं आणि या दहा दिवस गणपती बाप्पा हे आपल्यासोबत आपल्या घरात राहतात आणि हा उत्सव अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. तर या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती दहा दिवसांसाठी येत असतात आणि म्हणूनच या दहा दिवसांमध्ये गणेश तत्व हे पृथ्वीवरती जागृत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवारी श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील सर्व अडचणी, दोष, नकारात्मकता या दूर होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला उद्या श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी अशा ठिकाणी हा एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला का लावायचा आहे, तर हा दिवा आपल्याला आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होण्यासाठी लावायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये भरपूर असा पैसा येतो, पण आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही. भरपूर आपण मेहनत करत असतो, मुलं भरपूर अभ्यास करत असतात, मेहनत घेत असतात, पण मुलांना म्हणावे तसं यश मिळत नाही, पतीची प्रगती होत नाही, म्हणजेच काय तर कुटुंबाचीही प्रगती होत नाही. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबावर सतत वाईट संकट, विघ्न, अडचणी येत असतात, कुठलंही महत्वाचं काम पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतं आणि या सर्व अडचणी दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे घरातील गरिबी आणि दरिद्री ही नष्ट करण्यासाठी, बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा हा एक उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे, ज्याला चार मुख असतात असा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आणि हे कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या पिठाला म्हणजे पिवळा असा कलर येईल.
तर हा जो दिवा आहे तर आपल्याला बनवायचा आहे. पिठामध्ये हळद आपल्याला टाकायची आहे. पिठा पिठाचा एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. त्यानंतर एक प्रत्येक साईडला तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवाती घालायची आहे आणि असा हा या चौमुखी दिव्यामध्ये आपल्याला टोटल आठ वाती घालायच्या आहेत. म्हणजेच प्रत्येक साईडला तुम्हाला दोन दोन अशा जोडवाती ज्या आहेत तर त्या चारी दिशेला तुम्हाला घालायच्या आहेत. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप सुद्धा घालू शकता, पण त्या तुपामध्ये तुम्ही चिमूटभर हळद तुम्हाला घालावी लागेल. जर गाईचं तूप असेल तर तुम्ही घातलं तरीही चालेल किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर गणेश चतुर्थी आहे आणि आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा असतात. दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांना तुपाचाच दिवा लावत असतो आणि म्हणूनच तूप जे आहे तर ते सर्वांच्याच घरी असेल नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकाला तुम्हाला चार डॉट्स आणि दोन साईडच्या लाईन्स आवर्जून काढायच्या आहेत आणि या स्वस्तिकावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना सुद्धा मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिक हे सुद्धा मांगल्याचं प्रतीक आहे आणि म्हणूनच त्या दिवा जो आहे तर तो तुम्हाला या स्वस्तिकावरती ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर बारा वाजण्याच्या आत गणपती बाप्पांची स्थापना होत असेल तर हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि जर बारा वाजण्याच्या आत स्थापना होणार नसेल तर तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती असते तिथे तुम्हाला लावायचा आहे. बऱ्याच घरांमध्ये गणपती बाप्पा हा बसवला सुद्धा जात नाही, तर अशाने हा दिवा आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या समोर लावायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला उबाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न येऊ नयेत, बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्या कुटुंबावरती राहावा अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तिथेच तुम्हाला बसून गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचा सुद्धा पठण तुम्हाला जर शक्य झालं तर ते तुम्ही नक्कीच करू शकता, पण तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण हे मात्र आवर्जून करायचं आहे. जेव्हा तुम्ही असा दिवा बाप्पांच्या समोर लावून या स्तोत्राचं पठण करता तेव्हा तुमच्या कुटुंबावर कधीही कुठलंही संकट येत नाही. हे स्तोत्र इतकं शक्तिशाली आहे की त्याचं नित्य नियमानं आपल्या घरामध्ये पठण केलं तर आपल्या घरामध्ये कुठलीच अडचण जी आहे तर ती येत नाही आणि प्रत्येक काम हे आपलं निर्विघ्नपणे पार पडत असतं. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असतं आणि म्हणूनच असा हे एक दिवा उद्या सकाळी आपल्या घरामध्ये आपल्याला आवर्जून लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या मागे जर खूप घाई असेल, उद्या तुमच्या घरामध्ये गणपती बसवणार असाल, भरपूर घरामध्ये आपल्या कामं असतात, गडबड असते, तर अशा वेळेला कणकेचा दिवा तुम्हाला बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही एक मातीचा दिवा म्हणजे पणती घेतली तरीही चालेल आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही चार वाती घालून त्याला चौमुखी दिवा तयार करून लावला तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. जसा तुम्हाला शक्य होईल तसा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता जर तुम्ही कणकेचा दिवा घेतलेला असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा गाईला खाऊ घालायचा आहे.
किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकला तरीही चालेल. तिथे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर गणपती बाप्पांना एक जास्वंदाचं फूल हे नक्की अर्पण करा. जास्वंदाचं फूल हे सर्वांनाच मिळेल असं नाही, ज्यांना शक्य आहे त्यांनी हे फूल बाप्पांना अर्पण करा. हे फूल बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.